Hey, hello my beautiful sisters, welcome, welcome back. Valentine special love manifestation tip सिरीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो आजची टिप खूप जास्त महत्त्वाची आहे. काय होतं, प्रेमामध्ये सगळी स्ट्रेट लाईन नसते ना, फक्त प्रेम आहे असं नसतं, कॉन्फ्लिक्टसुद्धा होतात आणि हे कॉन्फ्लिक्ट्स कसे रिझॉल्व्ह करायचे त्याकरता आजची टिप असणार आहे. ओके, सो सगळ्यात प्रथम नॉर्मली जनरली काय होतं, कॉन्फ्लिक्ट जेव्हा होतं आपलं आपल्या नवऱ्याबरोबर, बॉयफ्रेंडबरोबर जेव्हा भांडण होतं, त्यावेळेला आपण मनामध्ये काय विचार करतो की तो कसा चुकला, त्याने कसं चुकीचं केलं, तो कसा चुकीचं बोलला वगैरे वगैरे. आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये आपण अजून जास्त निगेटिव्हिटी तयार करत असतो आणि स्वतः स्वतःला त्रास करून घेतो. आपली ओव्हरऑल एनर्जीच निगेटिव्हिटीची होते आणि त्याच्यामुळे कॉन्फ्लिक्ट अजून जास्त चिघळत जातं. सो I am sure तुम्हाला कॉन्फ्लिक्ट चिघळलेलं नको आहे, तुम्हाला रिझॉल्व्ह करायचं आहे आणि त्याकरताच आपल्याला आपल्या एनर्जीवर काम करायचं आहे. ओके, आपल्याला एक मोठा विचार करायचा आहे. Raise your vibrations and start evolving. Okay, आणि त्याकरताच तुम्ही मनामध्ये विचार करा की nobody is perfect. कुणाकडून, प्रत्येकाकडून चुका होतात, आपल्याकडूनही चुका झालेल्या आहेत आणि तुमचं आणि त्या व्यक्तीचं जे कॉन्फ्लिक्ट आहे त्याच्यामध्ये टाळी एका हाताने वाजलेली नाही आहे ना. There is a mismatch of expectations. तुमच्या एक्सपेक्टेशन्स ते पूर्ण करू शकले नाही, तशाच त्यांच्या एक्सपेक्टेशन्स आपणही पूर्ण करू शकलेलो नाही आहे. So admit that to yourself, that is the truth. Okay, आणि या नोटवरती आपल्याला हिलिंगला सुरुवात करायची आहे, आपल्या एनर्जीवर काम करायचं आहे आणि त्याकरता एका शांत जागी बसा, डोळे बंद करा, एक लांब श्वास घ्या आणि श्वास सोडा आणि हृदयावरती हात ठेवून स्वतःला सांगा, मी माझ्या भावना, विचार, बिलीफ सिस्टीम आणि ॲक्शन्स याची संपूर्णपणे जबाबदारी घेते. या रिलेशनशिप कॉन्फ्लिक्टमध्ये मी जो पार्ट प्ले केलेला आहे, माझं जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्याची 100% जबाबदारी घेते. Nobody is perfect, everybody make mistake, I understand that. आणि त्या व्यक्तीचं तुम्ही नाव घ्या आणि त्या व्यक्तीला सबकॉन्शियसली तुम्हाला एक मेसेज पाठवायचा आहे, डिअर डॅश, सॉरी, मी तुमच्या अपेक्षा पूर्ण करू शकले नाही आणि त्या अपेक्षांचं ओझं मी तुमच्यावर टाकलं, please forgive me. कोणत्याही प्रकारे माझ्या विचारातनं, माझ्या बिहेवियरमधनं, माझ्या शब्दातनं मी तुम्हाला दुखावलं असेल तर I am sorry, please forgive me. I love you so much and thank you so much for everything. I love you, thank you. I love you, thank you. I love you, thank you.
आणि ज्या वेळेला तुम्ही I love you आणि thank you हे शब्द वापरताय ना, त्यावेळेला त्यांनी तुमच्यासाठी काय काय कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे, तुमच्यावरती किती प्रेम केलेलं आहे, त्या सगळ्या गोष्टी आठवा आणि मनापासून त्यांना धन्यवाद द्या. त्यांच्याप्रती असलेलं प्रेम व्यक्त करा. It will make you feel great आणि तुमचं हृदय पूर्ण प्रेमाने आणि ग्रॅटिट्यूडने भरून जाईल and you will feel good about yourself आणि ती एनर्जी त्यांच्यापर्यंत पोचणार आहे. Don't ask me how, it's a magic. <laughs> So definitely त्यांच्यापर्यंत ती पोचणार आहे आणि तुमचं conflict रिझॉल्व्ह होणार आहे. सो जर तुम्ही आत्ता सध्या कॉन्फ्लिक्टवाल्या सिच्युएशनमधनं जात असाल तर हे नक्की करून पहा आणि तुमचा रिझल्ट माझ्याबरोबर शेअर करा कमेंटमध्ये. I am looking forward to it, right? So I see you tomorrow in the next tip. Till then, take care. God bless you. Lots of love to you. Bye.